5,000 रुपयांसाठी एका माणसाला जिवंत जाळण्यात आलं. हा अमानुष प्रकार घडलाय बीड जिल्ह्यातल्या एका गावात. ऊस तोडणी मजूर असलेल्या शहादेव तायड या व्यक्तीला बेकायदेशीर सावकारी करणाऱ्यानं रॉकेल टाकून पेटवून दिलं. त्यात तो 95% भाजला आणि शहादेव यांचा रात्री उशिरा त्यानंतर मृत्यू झाला. घरचा कमावता माणूस गेल्यानं शहादेव यांच्या कुटुंबियांवर दुःखाचं आणि संकटाचं आभाळ कोसळलंय.
बीडमधल्या गेवराई तालुक्यातलं सिंदफणा चिंचोली गाव. या गावात राहणाऱ्या शहादेव तायड यांच्या झोपडीत त्यांचे आई वडील लेकरं हताश होऊन बसलेत. ऊसतोडणी मजूर असलेल्या शहादेव तायड यांना इथंच जिवंत जाळण्यात आलं. छुप्या पद्धतीनं सावकारी करणाऱ्या वशिष्ठ डाके याने शहादेववर हा क्रूर हल्ला केला.
घरी आला, हा 5,000 रुपये त्याचे ह्या लेकरासाठी घेतलेले. 5,000 झालं हे का त्याचे लाख 2 लाख रुपये नव्हते घेतले. उसनं माणूस एकूण एकाकून घेतय ना,
गावातले लोक म्हणतायत की त्यांनी स्वतःहून पेटून घेतलेलं आहे.
नाही घेतलं. गावातले काय सांगते ना आता, त्याचे नातेवाईकच ना सांगणार त्याचे आहे तर माझं कुणी आहे का?
आमचा बयाना नाही पोलीस स्टेशनला. आम्हाला म्हणले हो बाहेर तुम्ही, आम्ही बाहेर झालो आणि त्यांनी ते मुलाकडून काय बोलले असते त्याचे त्याला माहित. त्या जळीत मुला
आता काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी म्हणजे त्याचं घरच बरबाद. माझं जसं घर बरबाद केलं त्याचं घरच बरबाद व्हायला पाहिजे.
मुलाच्या शिक्षणासाठी शहादेवनं डाकेकडून 5,000 रुपये कर्ज घेतलं होतं. ऊस तोडणीनंतर पैसे परत करू असंही त्यांनी सांगितलं होतं, पण पैसे परत दिले नाहीत असा कांगावा करत डाकेने रॉकेल टाकून त्यांना जिवंत जाळलं. यात शहादेव तायडेंचा मृत्यू ओढवलाय.
18 विश्व दारिद्र्य असलेला शहादेव तायड याला आपल्या मुलांचं शिक्षण करण्यासाठी गावातीलच वशिष्ठ डाके याच्याकडून 5,000 रुपये कर्ज घेतलं होतं आणि ते कर्ज पूर्ण करण्यासाठी सांगली जिल्ह्यातल्या वाळवा इथं ते कामाला गेले होते आणि मधल्या काळामध्ये ते आजारी पडल्यानं परत गावात आले होते. मात्र ज्यांनी वशिष्ठ डाके यांनी जे 5,000 रुपये कर्ज दिलं होतं ते कर्ज कसं फेडणार यासाठी तो विचारपूस करण्यात आला होता आणि दोघांमध्ये वादावादी झाली. वादावादी झाल्यानंतर वशिष्ठ डाके यांनी थेट याच ठिकाणी रॉकेल आपल्या याच घरातलं रॉकेल त्याच्या शहादेव तायडे यांच्या अंगावर ओतलं आणि त्यामध्ये जवळपास 95% ते भाजले.
शहादेववर हल्ला करणारा वसिष्ठ डाके फरार आहे. त्याच्या विरोधात तळवडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
जो जळीत होता सहदेव तायड याने नायब तहसीलदारांसमोर जबाब दिला की त्याला वशिष्ठ डाके यांनी उधारीच्या पैशावरून घरात येऊन रॉकेल टाकून जाळलेला आहे. त्याच्या जबाबावरून पोलीस स्टेशन तळवडा येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि तो जळीत जो होता तो दलित समाजाचा असल्यामुळे त्यामध्ये ॲट्रॉसिटीचे कलम लावण्यात आलेला आहे.
हातावर पोट असणारं तायड कुटुंबीय आता न्याय मागतायत. व्हिडिओ जर्नलिस्ट सुधीर जाधवसह Madhav Savargave, IBN Lokmat, Sindphana Chincholi गाव, बीड.